छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पोलीस आयुक्तालयाच्या वतीने शांतता कमिटीची बैठक पार पडली. एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती राज्यभर मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तितक्याच उत्साहामध्ये सोलापूरमध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात येते. त्याचेच औचित्य साधून शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी शहर पोलीस आयुक्तालयाकडून मंगळवारी पोलीस आयुक्तालयामध्ये शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार, अजित बोराडे, पोलीस उपायुक्त श्रीमती डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सोलापूर महानगरपालिकेकडील अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे तसेच शहरातील शिवजन्मोत्सव मंडळाचे अध्यक्ष सी ए सुशील बंदपट्टे आदीसह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आत्ताच राजन भाऊ जे बोलले की टावर सुरू केलेले आहेत, परंतु यंदा वर्षी लाईव्ह फीडच आम्ही सगळ्या पत्रकारांना देणार आहोत, जेणेकरून टावरवर गर्दीच व्हायला नाही पाहिजे. आणि सगळ्यांना लाईव्ह फीड दिला असल्यामुळे त्यांना त्याचं जे काही प्रक्षेपण असेल ते डायरेक्टली त्यांच्या ऑफिसमध्ये ते फीड जाऊन ते होईल. एकंदरीत टॉवरवर गर्दी होऊ नये आणि कुणालाही त्या बाबतीत त्रास होऊ नये यासाठी याची सोय केलेली आहे.
की आम्ही आमच्या वतीने नवरात्र असो, शिवजयंती असो, या सर्व जयंत्यांना आम्ही सांगतोय की डीजेला आमचे महामंडळाकडून साहेब परवानगी नाही आणि जर लावल्या तुम्ही चुकून तर कायदेशीर तुमच्यावर कारवाई, त्यावर आम्ही कोण येणार. साहेब दुसरी गोष्ट कशी आहे, आता इतर जयंत्याच्या वेळेला इतकी मोठी डॉल्बी असते, ते कार्यकर्ते सांगतात भाऊ त्यांना चालते ना आम्हाला का, त्यामुळे मंडळाची गर्दी कमी. मी सर्व मंडळाच्या संपर्कात असला त्यांनी एकच सांगितलं, तुम्ही आम्हाला दाबता, पोलिसापेक्षा जास्त सक्ती तुम्ही करता. त्यामुळे साहेब या बाबतीत आमचं असं म्हणणं नाही की डॉल्बी लावा असं आमचं म्हणणं नाही, यापुढे आम्ही ते धोरण स्वीकारणार नाही. आज मला सांगा, रेल्वेच्या ट्रॅकला गेले तीन वर्ष झालं कुठलंच मंडळ आमच्या भागातलं या भागात येत नाही. मग आंबेडकर जयंतीचा असो, धम्मचक्र परिवर्तन असो, शिवजयंती असो, गणपती असो, किती वर्ष आम्ही मिरवणूक बिगर मिरवणुकीत थांबणार आहे. या बाबतीत मी प्रत्येक वेळेला सांगतो, पण त्यांची काय रेल्वेचे लवकर पाडतही नाहीत आणि तयार पण करत नाही, त्याला पर्याय मार्ग मिरवणुकीला नाही. कारण साहेब मला सांगा, मरियन चौक आणि बाहेर चौकामध्ये रेल्वेचे ट्रॅक लावलेला आहे, ॲम्ब्युलन्स सुद्धा जात ना, सगळी वाहतूक नागनाथ मंदिरकडून इकडे बाहेर पडते. पोलिसांची व्हॅन अडकली, एका टेम्पोवर त्याला माहीत नाही धडकला, सोळा लोक जखमी झाले त्यामध्ये. आणि त्या रस्त्याची अवस्था काय आचोलकर मॅडम, तुम्ही जरा या माझ्या भाषणानंतर बोललं तर बरं होईल. काय अवस्था आहे?
सर्वोच्च न्यायालयाचे ध्वनी प्रदूषण अनुषंगाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करावे. कोणीही कायदा हातात घेऊ नये. कोणताही अनुचित प्रकार निदर्शनास आल्यास पोलिसांसोबत संपर्क साधावा, असे आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केले.
पण शिवजयंती तर तशा नाही आहे, इतिहास खूप लांब आहे. शिवजयंती मिरवणुकीला जे आम्ही धोरण तयार करत आहे तेच वर्षभरात फॉलो होत आहे. त्यामुळे आम्हाला संधी आहे एक आदर्श निर्माण करायला, आम्ही सर्वांनी मिळून करू. परवानगीबद्दलचे जे विषय आहेत, भाऊ माझ्याकडे मागच्या आठवड्यात आलं होतं ते लवकर सुरू करायची म्हणून, पण तेव्हाही आम्ही पोलीस स्टेशन लेवलला ऑलरेडी इंटिमेट केलेलं आहे. आज हे शांतता समिती बैठक आज होत आहे, याचा अर्थ असा नाही आजपासूनच आम्ही कारवाई सुरू करणार म्हणून. पोलीस स्टेशन लेवलला आपलं ऑलरेडी चर्चा झालेली आहे, ज्यांनी ज्यांनी अर्ज दिलेला आहे ते प्रोसेस ऑलरेडी इनिशिएट केलेलं आहे. जेवढं स्मूथली होईल, one to one, man to man जेवढं स्मूथली होईल तसं आम्ही करून घेऊ. त्याबद्दल काही नियम किंवा प्रोसिजरल कॉम्प्लिकेशन्स दाखवून दिले अजिबात होणार नाही, तेवढा काळजी आम्ही घेऊ. काही अडचण आला तर आपण थेट संपर्क करा, म्हणजे कबळे साहेब आहे, काळे मॅडम आहे, मी आहे, डायरेक्ट संपर्क करा, ॲब्सोल्युटली नो प्रॉब्लेम.